बुलेट सायलेन्सरचा फटाका वाजवून नागरिकांना त्रास देणाऱ्या वाहन चालकांच्या विरोधात कोंढवा पोलिसांची धडाकेबाज कारवाई. उद्या दिनांक 1/3/2025 रोजीपासून सुरू होणाऱ्या रमजान महिन्याच्या अनुषंगाने कोंढवा पोलिसांकडून कोंढवा परिसरात आज दिनांक 28/2/2025 रोजी बुलेट दुचाकी गाडीचा सायलेन्सर मॉडिफाय करून फटाका वाजवून आजूबाजूच्या परिसरात राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना, आजारी नागरिकांना तसेच 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना त्रास देणाऱ्या वाहन चालकांच्या विरोधात विशेष मोहीम हाती घेण्यात आली होती. सदर मोहिमेदरम्यान कोंढवा पोलिसांनी अशा प्रकारच्या एकूण 20 बुलेट दुचाकी गाड्यांवर कारवाई करून सदरच्या गाड्या मॉडिफाय सायलेन्सर काढून ते पुणे मनपा रोडच्या साह्याने नष्ट करण्यात आलेले आहेत. सदरची विशेष मोहीम ही राजकुमार शिंदे, माननीय पोलीस आयुक्त परिमंडळ 5, धन्यकुमार गोडसे, माननीय सहपोलीस आयुक्त वनवाडी विभाग, विनय पाटणकर, माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोंढवा पोलीस स्टेशन, राऊफ शेख पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली कोंढवा पोलीस स्टेशन येथे अधिकारी व अंमलदार यांनी केली. Jan Hakka Times संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.
बुलेटचं सायलेन्सर मॉडिफाईड करून वेगवेगळ्या सोसायटीमध्ये ज्येष्ठ नागरिक, आजारी नागरिक, 10वी 12वीचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना परेशान करणारे काही बुलेट रायडर्सवरती आज कोंढवा पोलीस स्टेशनने कारवाई केली आहे. त्यांचे मॉडिफाईड सायलेन्सर्स आम्ही जप्त केलेले असून त्याचं महानगरपालिकेच्या वाहनामार्फत ते पूर्णपणे नाश केलेले आहे. आणि येणाऱ्या रमजान महिन्यामध्ये अशी ज्या पद्धतीनं बुलेटचं सायलेन्सर मॉडिफाईड करून वाहनावरती यापुढे सुद्धा कोंढवा पोलिसांकडून कारवाई केली जाईल.